उद्या दिल्लीला संसदेमध्ये शपथविधी घेण्याला जाणार आहे.
आपला प्रवास आपला प्रवास हा शिवसेनेतूनच सुरू झाला होता, राजकीय
शिवसेनेचे तालुका प्रमुख ते
माझा माझा राजकीय प्रवास हा शिवसेनेतून झालेला आहे.
प्रवास. आज काय काय भावना आहे?
तुम्ही माझ्या अनेक भाषणामध्ये कधी कधी ऐकत असता, मला माझं शिवसेनेचं उग्र रूप धारण करू नका देऊ. म्हणजे माझी सुरुवात शिवसेनेचे एक शाखा प्रमुख, उप गणप्रमुख, गणप्रमुख, गटप्रमुख, विभाग प्रमुख आणि उपतालुका प्रमुख ते तालुका प्रमुख अशा सगळ्या पदावर, संघटनेच्या पदावर काम करत असताना आदरणीय प्रेरणा घेऊन चालत, कारण आज आपण बाळासाहेबांचं एक वाक्य होतं, ऐंशी टक्के राजकीय आम्ही नगर ते कैलासवासी अनिल भैया राठोड अशा नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणारी माणसं. त्यामुळे आजही बाळासाहेबांची प्रेरणा, उद्धव साहेबांची प्रेरणा घेऊन आम्ही काम करतो समाजामध्ये.
आपल्या विजयानंतर सुजय विखे यांनी निवडणूक आयोगाकडे पैसे भरून काही ज्या.
बाळासाहेबांची प्रेरणा घेऊनच आम्ही काम करतोय असं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नवनिर्वाचित खासदार Nilesh Lanke यांनी Uddhav Thackeray यांच्या भेटीनंतर म्हटलंय.
Zee चोवीस तास.